नमस्कार मंडळी, आज आपण दुपारच्या जेवणामध्ये बनवता येईल अशा वेगवेगळ्या चार चमचमीत थाळी बनवतोय. पहिली थाळी बनवण्यासाठी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून अख्खे धणे, अर्ध चक्रफूल, पाच लवंगा, पाच काळी मिरी, अर्धा चमचा जिरे, एक लहान काळी वेलची, तीन रेग्युलरच्या हिरव्या वेलची आणि एक तमालपत्र त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. हे संपूर्ण खडे मसाले हलक्या गरम तेलामध्ये घालायचे. मंद आचेवरती एक अर्धा मिनिटं हे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. मसाले अर्धा मिनिटं परतल्यानंतर दोन लहान आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरले ते घालायचे. नऊ दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं आहे. आता हे सर्व साहित्य छान एकजीव करून कांदा हलकासा नरम होईपर्यंत आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. कांदा खूप लाल करण्याची किंवा ब्राऊन करण्याची गरज नाही, फक्त थोडासा नरम होईल इतकाच परतायचा. कांदा बघू शकतात छान परतलेला आहे, हलका गुलाबी झाला आणि नरम झाला, जास्त लाल वगैरे करायचा नाही. त्यानंतर दोन लहान आकाराचे टोमॅटो उभे लांब पातळ चिरून घेतलेले आहे. हे टोमॅटो घालून एकजीव करायचे. सोबतच थोडंसं मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो पटकन शिजतात. आता मध्यम आचेवरती टोमॅटो नरम होईपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. एक तीन चार मिनिटं लागतात, मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं, लवकर टोमॅटो शिजला जातो. टोमॅटो छान नरम झालाय. आता गॅस बंद करून हा मसाला फॅनखाली थोडासा गार करायचा. मसाला थोडासा गार झाला, मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करून घ्यायचं. इथे कुकर घेतलेला आहे, दोन चमचे तेल गरम केलंय, त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं वाटण घालायचं. तर वाटण पाणी न घालता वाटलंय, टोमॅटोला पाणी सुटतं आणि वाटण छान परतलं जातं. वाटण व्यवस्थित तेलामध्ये एकजीव करून घ्यायचंय. जे आपण अख्खे खडे मसाले घातले त्याचा अरोमा खूप मस्त येतोय. वाटण तेलामध्ये घातल्या घातल्या खूप मस्त सुगंध येतोय. छान असं एकजीव करून झालं, लगेच पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, सोबतच एक चमचा घरगुती मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, कुठलाही मसाला घालू शकता. लाल तिखट आणि मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि हा मसाला आता मंद आचेवर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, एक दोन तीन मिनिटात छान परतला जातो. मसाला बघू शकतात मस्त परतून घेतलाय, रंग अगदी सुरेख आलाय, तेल सुटलेलं आहे. इथे माझ्याकडे दोनशे पन्नास ग्रॅम भिजवून घेतलेले छोले आहे. तर हे भिजवलेले छोले आहे दोनशे पन्नास ग्रॅम. तर छोले सात आठ तास छान भिजवून घ्यायचे किंवा रात्रभर भिजवून घेतले तरीही चालेल. हे फक्त भिजवलेले कच्चे छोले आहे, यांना छान मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मसाल्यांचं कोटिंग यावर झालेलं आहे. त्यानंतर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. आपण वाटणाचं साहित्य परततानाही मीठ घातलंय, त्याच अंदाजाने मीठ घालायचं. सर्व साहित्य एकजीव करून एक तीन चार मिनिटं हे छोले मसाल्यांमध्ये मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे, म्हणजे छोल्यांच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर छान उतरले जातात.
एक तीन चार मिनटं छान परतून घेतलं. आता छोले शिजेल आणि ग्रेव्ही होईल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घोळवून घेतलं आहे. त्यानंतर हे दोन ग्लास गरम पाणी घालते. पाणी गरमच घालायचं, गार पाणी घालायचं नाही. तवंग एकतर गरम पाण्याने छान येतो आणि भाजीची चवसुद्धा बिघडत नाही. तर इथे मी दोन ग्लास पाणी घातलंय. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. मस्त अशी उकळी येऊ लागली की फक्त पाव चमचा साखर घालायची, अगदी थोडीशी, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा आणि सगळे फ्लेवर व्यवस्थित बॅलन्स होतात, पण साखर जास्त घालू नका. मस्त असं एकजीव केलं. कुकरचं झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर चार शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकर गार करून घेते. माझ्या कुकरमध्ये चार शिट्ट्यांमध्ये हे छोले परफेक्ट शिजले जातात. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल, पण छोले जर रात्रभर भिजलेले असेल तर चार शिट्ट्यात बरोबर शिजतात आणि छोल्यांचा ह्या आकारसुद्धा लहान आहे. चार शिट्ट्या करून घेतल्या. कुकरची संपूर्ण वाफ निघालेली आहे. खोलून बघूया. आहा, रंग अगदी सुरेख आलाय. मसाल्यांचा सुगंध इतका जबरदस्त येतोय. ग्रेव्ही अगदी परफेक्ट एकसंध झालेली आहे. आपली ढाबा रेस्टॉरंट स्टाईल छोलेची भाजी बनवून तयार आहे. तेही एकाच भांड्यात होते, वेगळे छोले वगैरे शिजवण्याची गरज नाही. परफेक्ट भाजी तयार आहे. यासोबत खाण्यासाठी मस्त गरमागरम पुऱ्या तळून घेते. तुम्ही चपात्या करून घेतल्या तरीही चालेल. पुऱ्यांची रेसिपी मी भरपूर वेळेस बाकीच्या रेसिपींमध्ये दाखवलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तरी शॉर्टकटमध्ये सांगते. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन, चवीनुसार मीठ घालून पीठ भिजवून घेतलं होतं. थोडंसं मुरल्यानंतर मस्त पुऱ्या तळून घेतल्या. एकूण एक पुरी मस्त टम्म फुगली जाते. दहा पंधरा मिनिटं ही अशीच फुगलेली राहते. तर आपली इथे छोले पुरीची थाळी तयार आहे. सोबतच जिरा राईस आहे. तुम्ही सुद्धा ही छोलेपुरी नक्की ट्राय करा. या पद्धतीने एकदा छोल्यांची भाजी करून बघा, चवीला भन्नाट लागते. तुम्ही नेहमी अशीच बनवाल. दुसरी थाळी बनवण्यासाठी इथे तीन वाटी बारीक चिरलेली मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ धुवून संपूर्ण पाणी निथळल्यानंतरच बारीक चिरायची. यामध्ये एक वाटण घालायचं आहे. तर हिरवी मिरची, लसूण, एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरे असं हे वाटण केलंय पाणी न घालता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, अगदी थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं. लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल, कारण आपण वाटणामध्ये हिरवी मिरची घातलेली असते, पण मी इथे रंगासाठी थोडंसं घातलंय. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. फक्त इथे काळजी घ्यायची की मेथी स्वच्छ धुतली, संपूर्ण पाणी निथळलं की मगच तिला वापरात घ्यायची. आता तीन वाटी मेथीसाठी आपण इथे दीड वाटी बेसन पीठ घालणार आहोत. ज्या वाटीने मेथी मोजली आहे त्या वाटीनेच बेसन पीठ घ्यायचं. इथे संपूर्ण एक वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. छान चुरून चुरून एकजीव करायचं. तर एक वाटी बेसन घातलं, अजूनही भरपूर मेथी मेथी दिसते म्हणून अजून अर्धी वाटी पा-, मेथी बेसन पीठ घालून आपण हे छान एकजीव करणार आहोत. इथे मला पाण्याची गरज पडली नाही, तुम्हाला हवं तर एखाद दुसरा चमचा पाणी घालू शकतात, पण पाणी न घालता माझं मिश्रण तयार झालेलं आहे.
तयार केलेल्या मिश्रणाचे तीन समान भाग करून घेतले. हाताला तेल लावून त्याचे लांब लांब असे रोल करायचे. खूप जाड नाही, खूप बारीक नाही, या पद्धतीचे करून घेतले. स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घेतले, त्यामध्ये हे मेथीचे रोल ठेवून घ्यायचे आणि स्टीमरमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवले. स्टीमर नसेल तर कढईमध्ये तुम्ही यांना वाफवून घेऊ शकता. तीनही रोल तयार करून झाले. यांना आता मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं वाफवून घेते. गार झाले की मग दाखवते. तोपर्यंत आपण करीची तयारी करूया. तर ग्रेव्ही किंवा करी बनवण्यासाठी एक वाटण करायचं आहे. त्यासाठी थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, त्याचे उभे लांब पातळ काप केले. अर्धा चमचा जिरे, चार पाच लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करून घ्यायचं. आता आपलं वाटण करून झालेलं आहे. रोल आपले वाफवता आपण ग्रेव्ही करून घेऊया. दोन लहान चमचे तेल गरम केलंय, त्यामध्ये वाटण घालायचं. तेल कमी गरम असावं कारण वाटण कोरडं असल्यामुळे पटकन करपतं. गॅस मंद ठेवायचा. अर्धा मिनिटं वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचंय. जास्त रंग वगैरे बदलण्याची गरज नाही. वाटण छान परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आणि आता कांदा लालसर होईपर्यंत हे सर्व साहित्य मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्ये सुके मसाले घालायचे. पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. अगदी दोन चमचे इतकं पाणी आपण यामध्ये घालतोय, म्हणजे सुके मसाले करपणार नाही. व्यवस्थित एकजीव करून झालं. त्यानंतर यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घातलाय. याऐवजी कोणताही घरातला साठवणुकीचा मसाला घालू शकतात. अर्धा चमचा लाल तिखट घातलंय. मसाला आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहे. तेल सुटेपर्यंत आता हे छान आपण परतून घेणार आहोत. एक दोन तीन मिनिटं लागतात. संपूर्ण मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला. आता करी करण्यासाठी किंवा ग्रेव्ही करण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर साधारण दोन ग्लास इतकं मी इथे पाणी घालते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार थोडंफार कमी जास्त करू शकतात, पण ही करी किंवा ग्रेव्ही आपल्याला थोडीशी पातळ ठेवायची असते. त्यामध्ये बारीक थोडीशी चिरून कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि मंद आचेवर याला उकळी येऊ द्यायची आहे. आपण ग्रेव्ही बनवत होतो तोपर्यंत आपले हे मेथीचे रोल छान वाफवले गेले होते दहा बारा मिनिटं आणि गार झाले. गार झाले की लगेच निघतात, कारण आपण स्टीमरच्या प्लेटला तेल लावलं होतं. आता हवे तितके लहान मोठे याचे कट वड्या कट करून घ्यायच्या आहे. मी एक एक इंचाच्या इतक्या वड्या कट करून घेते. तर या पद्धतीने वड्या कट करून झाल्या तोपर्यंत आपल्या ग्रेव्हीला इथे छान उकळीसुद्धा आलेली आहे रस्स्याला. आता हा रस्सा छान मिळून यावा म्हणून आपण ज्या मेथीच्या वड्या केल्या त्या तीन चार वड्या यामध्ये अशा हाताने चुरून घालायच्या. एकतर मेथीची छान चव ह्या रस्स्याला येते आणि सोबतच छान असा हा रस्सा मिळून येतो.
तर एक तीन चार वड्या यामध्ये चुरून घातल्या. आता मंद आचेवरती एक सात आठ मिनटं हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. आपला रस्सा उकळतोय तोपर्यंत इथे एक चमचाभर तेल तव्यावर गरम करायचं. त्यामध्ये आपण वाफवून कट करून घेतलेले मेथीच्या वड्या घालायच्या आणि मोठ्या आचेवरती एक तीन चार मिनटं छान परतून घ्यायच्या, वरतून हलकासं ब्राऊन कोटिंग येईपर्यंत. मेथीच्या वड्या छान परतून घेतल्या, बाजूला ठेवूया. इथे सात आठ मिनटं आपला रस्सासुद्धा मस्त उकळलेला आहे, एकसंध झाला, रंग अगदी सुरेख आला, सुगंध मस्त येतोय. गॅस बंद करून एक चार पाच मिनटं याला गार होऊ देऊया, याची वाफ जाऊ द्यायची. चार पाच मिनटं रस्सा थोडासा गार झाला. आता यामध्ये आपण परतून घेतलेल्या मेथीच्या वड्या घालायच्या. गॅस बंदच असावा. मेथीच्या वड्या फक्त भाजी सर्व करण्याच्या दहा मिनटं आधी घालायच्या, म्हणजे व्यवस्थित यांच्या आतपर्यंत रस्सा शोषला जातो किंवा मुरला जातो. एक दहा मिनटं आपण याला असंच ठेवूया आणि मग आपण मेथी वडी रस्स्याची भाजी सर्व करूया. वेगळी भाजी आहे, चवीला अप्रतिम लागते. गरमागरम चपाती, फुलका, भात आणि सलाद एक नंबर कॉम्बिनेशन आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने ही मेथी वडी रस्स्याची भाजी नक्की ट्राय करा, तुम्ही परत परत नक्की बनवाल ही माझी खात्री आहे. आणि अजूनही लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, पुढेही खूप मस्त मस्त रेसिपी आहे. आता तिसरी थाळी बनवण्यासाठी इथे एक वाटी भरून तुरीची डाळ मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेली आहे. वजनी ही अडीचशे ग्रॅम इतकी तुरीची डाळ होती. डाळ व्यवस्थित भिजलेली असावी. पाणी काढून घेऊया आणि चाळणीवर पाणी निथळायला ठेवूया एक पाच दहा मिनिटं. डाळ चाळणीवर काढून ठेवली, संपूर्ण पाणी निथळलेलं आहे. भिजवलेल्या डाळीतली अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यात काढली, त्यामध्ये नऊ दहा लसूण पाकळ्या, त्याचसोबत एक लहान चमचाभर जिरे, पाव चमचा हळद, आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. संपूर्ण डाळीला लागेल इतकं मीठ यामध्ये घालायचं. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, नाहीतर ते मसाले वरती झाकणालाच लागले जातात. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं रवाळ राहिलं तरीही चालेल, पण पाणी घालायचं नाही. थोडंसं वाटायचं, मिक्स करायचं आणि परत वाटायचं. या पद्धतीने आपण छान अशी डाळ वाटून घेतलेली आहे. एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घेऊया. डाळ रात्रभर छान भिजलेली असली की पाणी घालण्याची गरज पडत नाही आणि पाणी अजिबात घालायचं नाही. उरलेली डाळसुद्धा आपण अशीच पाणी न घालता वाटून घेऊया. यामध्ये काही मसाले वगैरे घालण्याची गरज नाही, कारण आपण पहिल्या बॅचमध्ये लागेल तितके मसाले मीठ घातलेलं आहे. संपूर्ण तुरीची डाळ आपली इथे वाटून झालेली आहे. हिला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. इथे मी एक गच्च मूठ भरून कोथिंबीर घातली आहे. दोन लहान आकाराचे कांदे इथे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहे. कांदा थोडासा जास्त घालायचा म्हणजे चव छान लागते. तर मी इथे दोन कांदे चिरले. पाव चमचा हिंग घालायचं आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं. हाताने किंवा चमच्याने तुम्ही जसं कम्फर्टेबल असाल तसं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मिश्रण ह्याच पद्धतीचं असावं. चुकूनही पाणी घातलं तर मिश्रण पातळ होतं आणि डाळसुद्धा संपूर्ण पाणी निथळल्यानंतरच वाटायची. व्यवस्थित आपलं मिश्रण तयार करून झालेलं आहे. आता आपल्याला याचे funke करून घ्यायचे आहे. तर प्लेटला मी स्टीमरच्या तेल लावून घेतलं आहे. स्टीमरमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. हातांनासुद्धा तेल लावून घेतले आणि याचे असे funke वळून घ्यायचे. फक्त हाताने मिश्रण घ्यायचं आहे आणि थोडंसं एकजीव करायचं. मी कसं मिश्रण घेते तुम्ही बघू शकतात. सगळे funke आपण असेच वळून घेऊया आणि स्टीमरच्या तेल लावलेल्या प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे. स्टीमर नसेल तर हे funke तुम्ही कढईमध्ये होलची जी चाळणी असते त्यामध्ये वाफवून घेतले तरीही चालेल. funke आपण या पद्धतीने सगळे वळून घेऊया. फुंडक्यांसोबत पारंपरिक पद्धतीने काय खाल्लं जातं ती रेसिपीसुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवते. तर संपूर्ण funke मी छान असे वळून घेतलेले आहे. एकसारखे वळले जातात. चुकून तुमचं मिश्रण जर पातळ झालं तर दोन चमचे बेसन पीठ घालू शकतात. funke आपले वळून झाले. स्टीमरमध्ये पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये ही फुंडक्यांची प्लेट ठेवायची. वरतून झाकण ठेवून मंद आचेवरती पंधरा ते सतरा मिनिटं हे funke वाफवून घ्यायचे आहे. तर मंद आचेवरती यांना छान वाफवून घेते. इथे एक पंधरा ते सतरा मिनिटं funke छान वाफवून घेतले. बघू शकतात होते तितके आकाराने डबल झाले, परफेक्ट वाफवले गेले. यावर असे तडा गेले म्हणजे पटकन व्यवस्थित हे वाफवले आहे. जर तुम्हाला सुरी किंवा टूथपिक घालून चेक करायचं असेल तर चेक करू शकतात. अगदी क्लीन येते, पट व्यवस्थित वाफलेले आहे. बाहेर काढून थोडेसे गार करूया. फुंडक्यांची प्लेट बाहेर काढली, एक पंधरा मिनिटं गार झालेले आहे. गार झाले की लगेच निघतात, कारण आपण स्टीमरच्या प्लेटला तेल लावलं होतं. तुम्ही आता यांना असेही सर्व करू शकतात, पण अजून एक स्टेप केली की अजून चवीला खमंग लागतात. काय करायचं, हाताने थोडेसे यांना जाड बारीक असे मॅश करायचे. गार झाल्यानंतर मॅश करा, नाहीतर खूप लगदा होईल. मॅश करून झाल्यानंतर कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलंय, त्यामध्ये हे funke घालायचे संपूर्ण मॅश केलेले आणि मोठ्या आचेवरती एक तीन चार मिनिटं हे funke तेलावरती मस्त परतून घ्यायचे, म्हणजे चवीला खमंग लागतात. असेच खायला सुद्धा खूप छान लागतात. पण आपण संपूर्ण थाळी बनवतोय फुंडक्यांची, तर यासोबत खाल्ला जाणारा पदार्थही आपण लगेच बनवणार आहोत. एक तीन चार मिनिटं छान हे funke मस्त परतून घेतले, आपले funke तयार आहे. एक वाटण करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा ते एक इंच आलं, सोबतच आवडीनुसार हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं जिरं, पाव चमचा हळद, पाणी घालून जमेल तितकं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण करून तयार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाटी दही घेतलंय, त्यामध्ये दीड चमचा बेसन पीठ घालायचं आणि दही आणि बेसन मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखं मिक्स होतं आणि दहीसुद्धा स्मूथ होतं. कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की थोडेसे जिरे घालायचे, सोबतच कढीपत्तासुद्धा घालायचा, पण आता माझ्याकडे नव्हता. त्यानंतर वाटून घेतलेलं हे वाटण घालायचं आणि मिरची आलं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. वाटण छान असं परतून घेतलंय. आपण मिक्सरला दही आणि बेसन फिरवून घेतलंय, ते यामध्ये घालायचं. हिरवं वाटण केलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यातसुद्धा थोडंसं पाणी घोळवून यामध्ये घातलेलं आहे. फुंडक्यांसोबत खाल्ली जाणारी कढी थोडीशी पातळ असते, म्हणून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये अजून पाणी घालायचं आणि मंद आचेवरती आता ही कढी आपल्याला छान उकळी येईपर्यंत उकळून घ्यायची आहे. गॅस मंद ठेवायचा आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचं म्हणजे कढी फुटत नाही. मीठ आपल्याला आत्ताच घालायचं नाही आहे. जशी जशी कढी उकळली जाते हिचा रंगसुद्धा खूप सुरेख येतो. एक चार पाच मिनिटांमध्ये कढीला उकळी आली, एक दोन मिनिटं उकळून घेतली. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अजून एखाद मिनिटं हिला मंद आचेवर उकळून घ्यायची. अजिबात कढी फुटत नाही आणि परफेक्ट अशी फुंडक्यांसोबत खाण्याची कढी आपली बनून तयार आहे. इथे आपली कढी फुंडक्याची थाळी बनून तयार आहे. कढी, फुंडके, गरमागरम चपाती आणि कांदा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे कढी फुंडके नक्की ट्राय करा. तुम्ही बनवतात का कमेंट करून नक्की कळवा. आता आपण बनवूया थाळी चौथी आणि शेवटची. पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे. गार झाल्यानंतर साल काढून यांना किसून घ्यायचे. संपूर्ण बटाटे याच पद्धतीने किसून घेते. बटाटे किसून झाले. एक अर्धी जुडी पालक इथे फक्त पानं पानं घेऊन स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही पालकाची पानं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. संपूर्ण पालकाची पानं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला याची अगदी बारीक प्युरी करायची. नुसतीच पालक वाटायला गेलो तर व्यवस्थित वाटली जाणार नाही, म्हणून अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. पालक प्युरी आपली इथे करून तयार आहे. आता आपण घेणार आहोत दीड वाटी गव्हाचं पीठ. पीठ आधीच मी चाळून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा ओवा घालायचा, सोबतच एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि ही पालक प्युरी घालून आता पीठ मळून घ्यायचं आहे. या पालक प्युरीमध्येच आपल्याला पीठ मळायचं आहे. जर तुमच्याकडून थोडंसं पातळ झालं तर तुम्ही गव्हाचं पीठ थोडंसं वाढवू शकतात किंवा पीठ मळताना खूप कोरडं वाटलं तर थोडंसं साधं पाणी घालू शकतात. तर परफेक्ट असं पीठ मळून घ्यायचं. आपण पुऱ्या करताना कडक पीठ मळतो तसं पीठ मळायचं नाही, चपात्यांच्या पिठासारखं पीठ मळायचं, कारण आपल्याला पुऱ्या करायच्या नाहीये. छान असं पीठ मळून घेते. तर पालक प्युरीमध्ये माझं परफेक्ट पीठ मळलं गेलं. तुम्ही गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालू शकतात किंवा पातळ झालं असेल तर थोडंसं पीठ घालू शकतात. छान पीठ मळून घेतलं, वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ कोरडं पडत नाही आणि झाकून दहा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. पीठ मुरतंय तोपर्यंत एक लहान चमचा तेल गरम केलंय, तेल जास्त घ्यायचं नाही. त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा. व्यवस्थित एकजीव करून कांदा दोन तीन मिनिटं परतून घ्यायचा, थोडासा नरम होईपर्यंत. कांदा इथे छान थोडासा परतून घेतला, त्यामध्ये वाटण घालायचं. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि अर्धा चमचा जिरे पाणी न घालता मिक्सरला वाटण केलंय. हे वाटण घालून आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. सोबतच हिरवी मिरची, आलं, लसूण सुद्धा छान परतलं जाईल. संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतून घेतलं. त्यामध्ये अर्धा लहान चमचा हळद, एक चमचा धणेपूड घालायची, चवीनुसार मीठ घालून एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर नऊ दहा पालकाची पानं घेऊन त्यांना अगदी बारीक चिरली होती, ही अर्धी वाटी बारीक चिरलेली पालक यामध्ये घालायची. एकजीव करून अर्धा ते एक मिनिटं मंद आचेवरती छान परतून घ्यायचं आहे. पालक घालून सुद्धा या पद्धतीने मस्त असं परतून घेतलं. पाव चमचा गरम मसाला घालायचा. त्यानंतर आपण उकडून किसून घेतलेले बटाटे यामध्ये घालायचे. बटाटे कंपल्सरी किसूनच घ्यायचे, मॅश करून घेऊ नका. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घेते. एकजीव करून झालंय, लगेच गॅस बंद करायचा. हे सारण ताटामध्ये काढून गार करून घ्यायचं. याला जास्त शिजवण्याची वगैरे गरज नाही, नाहीतर बटाट्याला पाणी सुटतं. फॅनखाली गार करून घेते. इथे पीठ आपलं दहा पंधरा मिनिटं छान मुरलेलं आहे, एकसारखं मऊसूद झालंय. एकदा याला छान मळून घेऊया म्हणजे एकसारखं होईल. सारणसुद्धा आपलं गार झालेलं आहे. छोटासा गोळा घेतला, सुकं गव्हाचं पीठ लावून छोटीशी याची पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ करण्याची गरज नाही. त्यानंतर आपलं बटाट्याचं सारण गार झालेलं आहे, यामध्ये सारण ठेवायचं. मोदक बंद करतो अगदी त्या पद्धतीने हा गोळा बंद करून घ्यायचा. वरचं एक्स्ट्राचं पीठ व्यवस्थित बंद करायचं आणि तिथेच चिकटून द्यायचं. खूप जास्त असेल तर थोडंसं काढून घेतलं तरीही चालेल. गोळा व्यवस्थित बंद करायचा म्हणजे आपला पराठा लाटताना फुटत नाही. सुकं गव्हाचं पीठ लाटाय लावायचं आणि सुरुवातीला याला हाताने थोडं पसरट करायचं म्हणजे सारण कडेपर्यंत जातं. त्यानंतर हलक्या हाताने मध्यम जाडीचा हा आलू पालक पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पराठा छान असा आपण उलटून पलटून लाटायचा म्हणजे दोन्ही बाजूने एकसारखा पातळ होतो. तवा गरम केला, त्यावर थोडंसं तेल घालायचं, पराठा घालायचा. मध्यम ते मोठ्या आचेवर छान असा पराठा भाजून घ्यायचा. हलकेसे बबल्स दिसू लागले की उलटून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूनेही छान भाजायचा. भाजत असताना आवडीनुसार तेल, तूप, बटर लावू शकतात. तेल लावून घ्यायचं आहे. कडेनेही थोडंसं तेल सोडू शकतात. खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली की परत एकदा उलटून घ्यायचं आणि त्यावरही तेल लावून घ्यायचं. हा ट हा आलू पराठा मस्त असा टम्म फुगला जातो. नेहमीचा बटाटा पराठा खाऊन कंटाळला असाल तर हा आलू पालक पराठा एकदा नक्की ट्राय करा. दुपारच्या जेवणासाठी तुम्ही बनवू शकता. दही, लोणचं, चटणीसोबत, बटरसोबत सर्व करू शकतात. चवीला अप्रतिम लागतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतो. मस्त असे पराठे लाटून घेतले, मऊ लुसलुशीत गुबगुबीत पराठे आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर इथे आपल्या झटपट तयार होणाऱ्या स्पेशल चारही थाळी बनवून तयार आहे. छोलेपुरी आहे, सोबतच मेथीवडी रस्स्याची भाजी आहे, कढी फुंडक्याची थाळी आहे, आलू पालक पराठा आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब.